मुख्याधिकारीपदी श्रीमती धनश्री पवार. अकोले नगर पंचायतीच्या मुख्याधिकारीपदी श्रीमती धनश्री पवार यांनी शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कार्यभार स्वीकारला असून त्यांचे अकोले नगर पंचायतीच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्यावेळी अकोले नगर पंचायतीचे माननीय नगराध्यक्ष श्री बाळासाहेब वडजे, मा माननीय उपनगराध्यक्ष श्री शरद नवले, सन्माननीय सदस्य सागर चौधरी, सौ शीतल वैद्य, सौ प्रतिभा मनकर, आरिफ शेख, नवनाथ शेटे, विजय पवार, माननीय सदस्य परशुराम शेळके, नवनाथ मोहिते, मोहसिन शेख, प्रमोद मंडलिक, उबेद शेख तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. श्रीमती धनश्री पवार यांनी अकोले शहरात मोठ्या प्रमाणात काम करण्यास वाव असून स्वच्छता मोहीम, पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी नळ योजना राबविणे, प्लास्टिक बंदी तसेच विविध विकास कामांचं नियोजन करून ते मार्गी लावण्याचे ध्येय समोर ठेवून काम करेल असे सर्व सन्माननीय सदस्य यांना आश्वस्त केलंय. मुख्याधिकारी पदावर रुजू होण्यापूर्वी श्रीमती धनश्री पवार यांनी अकोला महानगरपालिका या ठिकाणी सहाय्यक आयुक्तपदी काम पाहिलेले आहे.